आज आहे ना मला मिस्टरांच्या आवडीने स्वयंपाक बनवायचं होता तर काय बनवायचं ना तर चला म्हटलं भरलेली भेंडी बनवूया तर ते हो बोलले तर भरलेली भेंडी बनवायला घेतली सकाळची जी काही कामं होती ती करून घेतली आज मिस्टरांना सुट्टी होती म्हणजे त्यांनी सुट्टी घेतलेली होती आरामासाठी तर त्यामुळे म्हटलं चला आता छान असं भरलेली भेंडी बनवूया सकाळचं जे काही काम होतं सगळं आवरून घेतलं शिवांश आता घरी आलेला होता तर एकीकडे शिवांश खेळत होता एकीकडे माझा स्वयंपाक चालू होता तर भरलेली भेंडी बनवायची होती त्यामुळे भरलेली भेंडीसाठी भेंडी छान अशी धुवून शिरून घेतली त्यानंतर मग पोळ्याचं पीठ मळून घेतलं आणि छान असे कोथंबीर लसूण आणि शेंगदाण्याचं कूट केलं एकत्र सगळं एक मिश्रण एक बनवायचं होतं त्यामुळे मग काळा मसाला मीठ आणि तेल टाकून छान असं सगळं एकत्र केलं आणि त्यानंतर मग हा मसाला सगळ्या भेंडीला लावून घेतला तर लावायला मला जवळपास अर्धा तास लागला त्यानंतर मग छान असं कडीपत्ता जिरे मोहरीची फोडणी देऊन छान तेलामध्ये दे फ्राय करायला ठेवली आणि अर्धा एक अर्धा प अर्धा तास लागला अ, स्लो फ्लेम फ्लेमवर करत होते त्यानंतर पोळ्या केल्या आणि छान असं जेवायला बसलो तर बिग बॉस बघता बघता असा आमचा रुटीन होता चला भेटते बाय